ब्राह्मण समाजाचे आराध्य भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
भारतीय संस्कृतीमध्ये अक्षय्य तृतीयाचा असाधारण असं महत्त्व आहे. याच दिवशी अनेक आध्यात्मिक महत्त्व आहे. तर याच दिवशी सकल ब्राह्मण समुदायाचे आराध्य भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव देखील साजरा करण्यात येतो. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर दिग्रस येथे परंपरेनुसार दरवर्षी जे येथे उत्सव साजरा केला जातो भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव, तो यावर्षी देखील साजरा करण्यात आला. यानिमित्त संपूर्ण समाज बांधवाच्या वतीने दिग्रस शहरामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. शेकडो महिला यामध्ये भगव्या फेट्याने सहभागी झाल्या होत्या. तर भगवान परशुराम यांच्या नावाचा जयघोष सर्वत्र होत होता. आपल्या निर्धारित वेळेवर ही शोभायात्रा दिग्रस शहराच्या मुख्य मार्गाने संपूर्ण शहरामध्ये भ्रमण करीत येथील श्रीराम मंदिरामध्ये त्याचं समापन करण्यात आला, समारोह करण्यात आला. यानंतर भव्य अशी या शोभायात्रेची जी सांगता आहे हे महाप्रसाद वितरणाने करण्यात आली. या शोभायात्रामध्ये मोठ्या संख्येत समाज बांधव सहभागी झाले होते. या निमित्ताने दिग्रस येथील अखिल भारतीय ब्राह्मण समाज आणि महिला आघाडीच्या वतीने जे संपूर्ण वर्षभर विविध उपक्रम राबविण्यात आले, जे विविध कार्यक्रम घेण्यात आले, त्याचा गोषवारा देखील या माध्यमातून सर्वांच्या समक्ष मांडण्यात आला. यावर्षी काढण्यात आलेल्या शोभायात्रेच्या समोर वीर सावरकर यांचे विचार लावण्यात आले होते. अत्यंत उत्साहात ही शोभायात्रा पार पडली. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.